हॅलो फ्रेंड्स, आज मी शेअर करत आहे. <clears throat> तर <clears throat> Diwali झालेली आहे आणि हे जे सगळे दिवे आहेत ना, हे सगळे दिवे ऑइली झाले आहेत, त्यांना रांगोळी कलर लागलेला आहे. आणि हे दिवे आता क्लीन करायचे आहेत, जेणेकरून नेक्स्ट इयरमध्ये जेव्हा दिवाळी असेल त्यावेळेस हे दिवे पुन्हा एकदा आपल्याला वापरता येतील. सो त्यासाठी हे सगळे दिवे आता क्लीन करणार आहे. आणि ते क्लीन करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा सगळे दिवे गोळा करायचे आणि त्यातील वाती आहेत त्या सगळ्या वाती काढायच्या. आणि हे गरम पाणी केलेले आहे, कोमट करायचं, त्याच्यामध्ये सोडा आणि निरमा हे दोन्ही टाकलेलं आहे. ते मिश्रण मिक्स करून घ्यायचं. <clears throat> जेवढं पाणी लागत असेल, जसे दिवे तसे तेवढं पाणी घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये एक एक हे सगळे दिवे आहेत ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत. एक दहा मिनिट किंवा वीस मिनिट असे भिजवून ठेवायचे आहेत कोमट पाण्यामध्ये निरमा आणि सोड्याच्या, किंवा साबणाचं पाणी असेल तर साबणाचं पाणी करायचं. असे मी सगळे दिवे गोळा केलेले सगळे मी पाण्यामध्ये भिजवलेले होते एक वीस मिनिट. खूप व्यवस्थित छान पद्धतीने क्लीन होतात. <clears throat> आपण हे हेच दिवे पुढच्या वर्षी दिवाळी म्हणजे नेहमी जास्त खराब होत नाहीत तोपर्यंत हे दिवे आपण नेहमी वापरू शकतो. आणि जर का आपल्याला नवीन दिवे अजून आणायचे असतील तर तसंही आणू शकतो. हे काही घरी कलर लावलेले पण दिवे आहेत, काही ओरिजिनल डिझाईनचे दिवे आहेत. सो हे असे वीस मिनिट भिजव भिजवत ठेवलेले होते आणि ते नंतर असे एक एक घेऊन काढले आणि ब्रशने किंवा हे असेल घासणी असेल तर ते व्यवस्थित घासून घ्यायचे. फक्त त्याचा कलर वगैरे निघणार नाही याची काळजी घ्यायची. जर का त्याला कलर दिलेला असेल वगैरे तर एकदम सॉफ्ट हाताने न कलर निघता ते घासायचं आहे आणि पाण्यामधून असं क्लीन धुवायचं थोडंसं. <clears throat> हे असे क्लीन निघतात. फ्रंट साईडला थोडा ब्लॅक स्पॉट राहतो आहे, जो हे असतंय ना, दिवाची वात असते, सो ते एवढं जास्त निघत नाही, ते ते खरडूनच काढावं लागेल, पण मी एवढं नाही ते काढणार. असे पूर्ण सगळे दिवे मस्तपैकी धुवून वॉश करून पुन्हा पाण्यातून काढून घ्यायचे. तर हे दिवे असे एकदम क्लीन होतात. आता हे दिवे एक चार पाच तास उन्हामध्ये हे पाणी वाळण्यासाठी ठेवायचं आहे आणि पूर्णपणे वाळल्यानंतर हे दिवे आपण पिशवीमध्ये बांधून ठेवून द्यायचे. पुन्हा वापरण्यासाठी, पुन्हा एखाद्या दुसऱ्या सणाला किंवा दिवाळीसाठी वापरण्यासाठी याचा आपण अजून एकदा उपयोग करणार आहे तो. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.